चित्र दिसत आहे की आम्ही विजयी होणार mm. लोकांचा जो प्रतिसाद प्रतिसाद आहे हा मला वाटतय मतदार यावेळेला परिवर्तन करण्याच्या माध्यमातून यावेळेला निलेश राणेला निवडून घेतील उमेदवाराची तुलना करता <coughs> सगळ्या आतापर्यंत जे विविध पक्षाचे उमेदवार जाहीर झाले त्यामध्ये सगळ्यात उजवा क्वालिफाईड अनुभवी पाच वर्षाचा अनुभव आहे असा आमचाच उमेदवार आहे आणि लोकांना तो पसंत पडेल लोक त्याला मतदान देतील यावर माझा विश्वास आहे देशात परत भारतीय जनता पक्षाचं सरकार येऊन मोदी पंतप्रधान होतील मी <coughs> राजीनामा देण्याचं का <coughs> का कारण काय येतं काय कारण येतं मी तिथे मी काय कधी मोकळा हो नव्हतो आमदारकीचा राजीनामा देऊन मी बाहेर पडलेलो आहे <coughs> तेव्हाही आमदार होतो एम एस सी होतोच त्यामुळे मी दखल घेत नाही दीपक केसरकर आणि विनायक रावच्या टीकेची दखल मी घेत नाही त्यांची खालच्या तऱ्हेची आणि ते त्या पदाला आधी लायक आहेत की नाही त्यांनी तपासून पाहावं इथे त्यांना पाठिंबा देतो उद्धवच्या बोलण्याला आणि आश्वासनाला काय किंमत नसते काल बोलतो तर था, आज ठाम राहत नाही नाणारच्या बाबतीमध्ये जमीन संपादित त्यांच्याच मंत्र्यांनी एमआयडीसीची के तर्फे केली परवानगी के सर्व त्यांच्याच मंत्र्यांनी दिल्या नाणार आणण्याची मागणी आनंद घेते आणि विनायक राऊत यांनीच केली नाना के कोकणात आणा म्हणून <coughs> आणला येते त्यांनी जेव्हा आमचा विरोध त्यांनी पाहिला आमच्या बाजूला जनता येते पाहिलं आणि त्याच्यामुळे त्याला वाटलं की आता आपलं काय खरं आहे आणि म्हणून कोलांडी उडी मारली आता उद्या कुठेही कोकणात द्यायचं म्हटलं तर आम्ही विरोध करणार महाराष्ट्रभर उमेदवार उभे करणार विधानसभा